हे स्वाभिमानाच्या गप्पा मारतात नाही. हे तिकीट मागायसाठी या बारा जणांचं टोळकं बारामतीत दोन महिने लोटांगण घालत होतं. दोन महिनं, दोन महिने पायात लोटांगण घालत होते बहादर, दोन महिनं. आणि दुसरा फलटणला जाऊन, फलटणचा गडी, त्याचं घर बघितलं का कधी सिनेमा? शिवाजीराव गेलता तुम्ही, तुम्हाला माहिती आहे. यो गडी खुर्चीवर बसतो आणि पुढे हे गडी पोत्या वाजतात, हे गडी पोत्या वाजतात. आणि हे का नाही बाबा लगीन काय म्हणतात ते, कुठलं ढिंचांग डिचाक बाबा लगीन आहे का नाही? हे गडी खुर्चीवर, महाराज खुर्चीवर, हे पुढं, आणि काय म्हणतात हे? महाराज तिकीट, महाराज तिकीट, महाराज तिकीट, बाबा लगीन.